शेतकरी विरोधी सरकारचा धुळे जिल्हा काँग्रेसच्या वतीने निषेध. नुकत्याच जाहीर करण्यात आलेल्या केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पात देशातील शेतकऱ्यांसाठी भरीव अशी काहीही तरतूद करण्यात आलेली नाही. त्यामुळे हे शेतकरी विरोधी सरकार असून या सरकारचा निषेध करीत असल्याचे निवासी जिल्हाधिकारी नितीन गावंडे यांना आमदार कुणाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष शामकांत सनेर यांच्या नेतृत्वात आज निवेदन देऊन निदर्शने करण्यात आली. तसेच शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. दरम्यान यावेळी जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सरकार विरोधी घोषणाबाजी करत या ठिकाणी या मागणीकडे लक्ष वेधण्यात आले. जिल्हा प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की भारतीय अर्थव्यवस्थेतील शेतकरी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आपल्या देशातील बहुतांश उद्योगधंदे, पशुधन आणि मानवी जीवन हे शेतीवर अवलंबून आहे. शेतकऱ्यांनी शेती करणे थांबविल्यास सर्व जनजीवन उद्ध्वस्त होईल हे वास्तव असताना नुकत्याच जाहीर करण्यात आलेल्या केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पात देशातील शेतकऱ्यांसाठी भरीव अशी काही तरतूद करण्यात आलेली नाही. MSP वाढीचा उल्लेख नाही, कर्जमाफीबद्दल शब्द नाही. केंद्र आणि राज्य सरकारच्या नियतीत खोट असल्याने शासन स्तरावर शेतकऱ्यांसाठी कोणतीही आर्थिक मदत दिलेली नाही. त्यामुळे हे सरकार शेतकरी विरोधी आहे. या शेतकरी विरोधी सरकारचा निषेध या ठिकाणी करण्यात आला. तर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. तर निवेदन देतेवेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, धुळे शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे, माजी आमदार DS Ahire, बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील, खरेदी विक्रीचे चेअरमन लहू आबा पाटील, माजी पंचायत समिती सभापती भगवान गर्दे, इंटक जिल्हाध्यक्ष प्रमोद सिसोदे, माजी पंचायत समिती सदस्य पंढरीनाथ पाटील, माजी सरपंच सोमनाथ पाटील, ॲडव्होकेट BD Patil, संचालक बापू खैरनार, किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत भामरे, धुळे जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश गर्दे, तालुका अध्यक्ष हरीश पाटील, राजेंद्र खैरनार, संतोष राजपूत, संजय पाटील, जिल्हा परिषद सदस्य प्रवीण चौरे, विश्वास बागुल, PS Patil, Kapil Jadhav, Rajendra Deore, Prakash Patil, Bhanudas Gangurde, Rajendra Badhane, Ravindra Chaudhari, Sudhir Jadhav, Sagar Desale, Yuvraj Chaure, Harish Patil, Deepak Salunke, Vilas Patil, Ayub Khatik आदी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
मोदी सरकारचा, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या मोदीवर माती फेकणाऱ्या मोदी सरकारचा, अरे महिलांवर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, अरे सामान्य माणसावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, अर्थसंकल्पात महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, अरे केंद्र सरकारचा, अरे केंद्र सरकारचा.
मोदी सरकार, महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, अरे महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, अरे कर्ज
जाऊ दे रे. चला, भरपूर झाला ना.
महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, अरे स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, मोदी सरकार, मोदी सरकार.
मोदी सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या भाजप सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या भाजप सरकारचा कर्ज
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी.
घेतला.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आदरणीय कुणाल बाबा या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही देशाच्या संसदेमध्ये जो परवा अर्थसंकल्प सादर करण्यात आला, या अर्थसंकल्पात देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्रावर फार मोठा अन्याय करण्यात आलेला आहे. स्वतःची राजकीय सत्ताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी फक्त बिहार आणि आंध्र प्रदेशवर मोठ्या प्रमाणावर खैरात करण्यात आली आणि महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला उपाशी ठेवण्याचं महापाप नरेंद्रजी मोदी सरकारने परवा जो बजेट सादर केला त्याच्यावरून दिसून येत आहे. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये पहिलेपासूनच मोदी सरकारचं धोरण हे अत्यंत जाचक आणि अन्यायकारक राहिलेलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफीची सर्व देशाच्या शेतकऱ्यांना अपेक्षा होती, पण अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे, उद्योगपतींचे कर्ज माफ केले जातात पण शेतकऱ्यांची कर्जमाफी माफ होत नाही. हे या देशाचं अत्यंत मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांबरोबर सर्वसामान्य माणूस या निर्णयानं, या बजेटनं, या अर्थसंकल्पाने अत्यंत उद्विग्न झालेला आहे. म्हणून आम्ही निषेध करण्यासाठी सर्व काँग्रेसचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये या गोष्टीचा जाब त्या सरकारला द्यावा लागेल.